पूर्ण आयुष्य होतो, अप अपघाती मृत्यू टळतो, आपत्कालीन मृत्यू त्याला येत असला तरी सुद्धा त्यापासून त्याला मुक्तता मिळते. नऊ मुखी रुद्राक्ष भैरव तसे तसेच कपिलजी यांचे स्वरूप मानलेलं आहे. नऊ रूप धारण करणारी आपण नवविधा भक्ती म्हणतो ना, तिचं प्रतीक आहे नवमुखी रुद्राक्ष. भगवती दुर्गा त्या नवमुखी रुद्राक्षाची अधिक अधिष्ठात्री देवता आहे. असा जर रुद्राक्ष कोणी धारण केला भक्तिपूर्वक, भक्तिपूर्ण अंतकरणानं, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दहा मुखी रुद्राक्ष विष्णू स्वरूपे, साक्षात विष्णू भगवान परमात्मा. भगवंताचे दहा अवतार आहेत ना, आपल्या संतांनी दहा अवतार मानले, भागवतांनी चोवीस मानले. म्हणून दशमुखी रुद्राक्ष विष्णू भगवान परमात्म्याचं प्रतीक मानला, नव्हे साक्षात विष्णू भगवान मानला. अकरा मुखी रुद्राक्ष अकरा रुद्र, तो जर कोणी धारण केला त्याचं जीवन तेजस्वी बनतं. बारामुखी रुद्राक्ष आदित्य नाम सूर्या समान आहे, एवढं त्याचं तेज आहे. जो कोणी त्याला धारण करेल त्याचं देदीप्यमान जीवन बनतं, सूर्यासारखा तो तेजस्वी होतो. तेरा मुखी रुद्राक्ष विश्वदेवाचं स्वरूप, त्यांनी सौभाग्य आणि मंगलता प्राप्त होते. आणि शेवटचा चौदा मुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष परम शिवरूप आहे, तो जर मस्तकावरती धारण केला तर पापाचा नाश होतो. अशी एक मुखी रुद्राक्षापासून ते चौदा मुखी रुद्राक्षापर्यंत त्या रुद्राक्षाचा महिमा आहे.
पंचमुखी पंचाक्षरी मंत्राद्वारा तो धारण करावा. तसे चौदा प्रकारचे चौदा मंत्र दिलेले आहेत. पण किमान नाही आपला ते मंत्र आले, एवढ्या मोठ्या भानगडीत पडण्यापेक्षा आपल्या सगळ्यात सोपं नमः शिवाय म्हणावं, श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणावं. हेही नाही जमलं तर सांब सदा शिव म्हणावं, जय शिवशंकर म्हणावं, हर हर महादेव म्हणावं आणि तो रुद्राक्ष धारण करावा आणि आपल्या जीवनाचा उत्कर्ष करून घ्यावा. दुर्दैव आहे, काही माणसं अशी पाहायला मिळत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळशीला अधिक महत्व आहे. महाराष्ट्र वैष्णवांचा आहे आणि हा बाबाच वैष्णव आहे. पहिला वैष्णव कोण आहे? आमचा भोले बाबा आहे. पहिली पंढरीची वारी कोणी केली? आमच्या भोले बाबाने केली. पंढरीची पहिली वारी केली. प्रतिवर्षी वारी वारीला यावं. एक दिवस आई साहेबांनी हट्ट धरला, प्रत्येक वारीला तुम्हीच जाता, आम्हाला नाही काय यावं वाटत. कधी कधी होतं कुटुंबामध्ये एखादा वारकरी महिनावारी करत असतात तर घरच्या मॅडम एखाद्या दिवशी हट्ट करतातच, यावेळेस मला यायचे आता आषाढी वारीला. आषाढी वारी जन्माला मी आता तरी करावी. एक म्हणे बघा, ती मी फक्त अर्धी म्हणतो, तेवढीच माहिती आहे मला. करावी आषाढी, पुढचं काय बघा तुम्हाला इथं असलं तर. जन्माला आल्यानंतर एकदा तरी आषाढी करावी, नाही तर हिंडावी. पुढचं काय मला माहित नाही. त्याच्याशिवाय जन्म सार्थक नाही. पार्वती आईसाहेबांनी हट्ट धरला, मला यायचंय. भगवंतानं सांगितलं, बाई ही काय मधली वारी नाही, हिला आषाढी म्हणतात. महाराष्ट्राच्या परप्रांतातून सुद्धा वारकरी येतात. दिंड्या पताकाचे भार त्या पंढरी क्षेत्रामध्ये नाचतात. रस्ते असे तुडुंब भरले जातात. चौफेर पंढरीमध्ये जसा समुद्राला पूर यावा अशा दिंड्याच दिंड्या पंढरी क्षेत्रामध्ये येतात. गर्दीच गर्दी असते. कशाला येतेच बाई, तुला पुढच्या वारीला घेऊन जातो. आषाढी वारी झाली की श्रावण वारीला तुला नेतो. नाही यायचंय, आत्ताच यायचंय. आता याला श्रीहट्ट म्हणतात.
भोले बाबाने सांगितलं यायचं तर चला. नंदिकेश्वर सज्ज झाले. गणपती बाप्पा माग लागले, तुम्ही दोघं चालला तर मी एकटाच रोग आहे घरी, मला यायचंय, तुम्ही चला. निघाली दिंडी पंढरीला. पंढरपूरच्या पंचक्रोशीपर्यंत आले. दिंड्याचा दन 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 आवाज येऊ लागला. तिथलं भजन म्हणा एकदा,
ज्ञानोबा माऊली
म्हणा सर्वांनी टाळी वाजवून भजन करा. हा
माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला.
वा वा दर्शनाला
दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. जोरा जोरात टाळी वाजवा.
माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली भोले बाबा पंढरीला पंढरपूरच्या वारीला कुटुंबासह आले. पंढरपूर दुमदुमलंय. पंढरपुरामध्ये कृपा गर्दी झाली. टाळ मृदंगाचा दणदणाट सुरू आहे. टाळ मृदंगाचा जयघोष गजर चालू आहे.
महाद्वारापर्यंत
केवढी गर्दी आहे.
सर्वराची बांधी उभे जोडोनी हात. पर्वतापासून महाद्वारापर्यंत महाद्वारापर्यंत. ब्रह्मादिक नाचती उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी हात. त्रिशूल डमरू घेऊन आला गिरजेच्या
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 पर्वतापासून महाद्वारापर्यंत महाद्वारापर्यंत.
वाळवंटापासून महाद्वारापर्यंत महाद्वारापर्यंत.
ज्ञानोबा माऊली
बोला बोला सर्वजण म्हणा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हा. बोला बोला सर्वजण म्हणा. वा वा, धन्यवाद. पुरुष मंडळी म्हणा जा. हा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
वा वा, धन्यवाद सर्वांना.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
सर्वांना नमस्कार.
माऊली तुकाराम,
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. पंढरी क्षत्री अवघी दुमदुमली पंढरी. पद्मावती नावाचं तळ आहे, तिथपर्यंत आले सगळे. आई साहेबांना गर्दी पाहिली, घामाघूम झाल्या. हे टाळ मूर्ख मृदंगाचा धन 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 धन, ज्ञानोबाराया तुकोबाराया यांचा जयघोष चाललाय. पंढरपूर दुमदुमून गेलंय. गर्दी पाहिली आणि आई साहेबांना सांगितलं, आपली टप्पर नाही म्हणे पुढे यायला.